नमस्कार, मी सौ आशा महेश शहा. मी पंढरीच्या पांडुरंग परमात्माच्या कृपेने योगी यांच्या माऊली श्री संत ज्ञानोबारायांच्या सप्तशतोद्धराव्या संजीवनी समाधी सोहळ्याच्या निमित्ताने सुरू केलेल्या अक्षरवारीमध्ये सहभागी होता आले, याबद्दल स्वतःला खूप भाग्यवान समजते. कळवण्याला अत्यानंद होत आहे की अक्षरपारायण मी आज स्वहस्त अक्षर पूर्ण केले. या निमित्ताने मी श्री ज्ञानेश्वरी सेवा समितीचे आभार मानते, जेणेकरून मला या पुण्यकर्माचे भागीदारी होता आले. धन्यवाद.
ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवघारी जोची.